3 जिल्हे व 7 तालुक्यातील जनतेला, विशेषतः शेतकऱ्यांना लाभ होणाऱ्या कुकडी धरण प्रकल्पाच्या पाण्याच्या वितरणाचा तथा पाणी आवर्तनाचा विस्कळीतपणा वाढला असून जुन्नर तालुक्याच्या हक्काचे पाणी कालव्यांद्वारे सोडू नये अशी मागणी करत कुकडी धरण प्रकल्पातील पाणी लगेच सोडू नये यासाठी रविवार दिनांक 14 रोजी जुन्नर तहसीलदार कार्यालयासमोर सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते ठिय्या आंदोलन करणार असल्याचे जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी त्यांच्या निवासस्थानी आज झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. कुकडी धरण प्रकल्पाच्या माध्यमातून कालव्यांद्वारे पारनेर, आंबेगाव, शिरूर, कर्जत, श्रीगोंदा, करमाळा आदी ठिकाणी पाणी वितरित केले जाते. मात्र सध्याच्या धरणातील पाणीसाठा पाहता तात्काळ पाणी वितरित करणे किंवा पाण्याचे आवर्तन देणे सोयीस्कर होणार नसल्याचे सांगून आमदार अतुल बेनके यांनी सध्या तरी लगेच पाण्याचे पुन्हा आवर्तन सुरू करू नये अशी मागणी केली आहे. नुकत्याच झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत जुन्नर तालुक्याचे हक्काचे तसेच पिण्याचे पाणी अबाधित ठेवणे गरजेचे असून या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व इतर तालुक्याचे आमदार उपस्थित होते. दरम्यान जुन्नर तालुक्याचे हक्काचे तसेच पिण्याचे पाणी अबाधित ठेवणे गरजेचे असून या बैठकीत घेतलेल्या आणि आवर्तनाच्या चुकीच्या निर्णयाबाबत नेमके आमदार अतुल बेनके पत्रकार परिषदेत काय म्हणाले याबाबतचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
9 मे 2023 रोजी कुकडी कालवा सल्लागार समितीची बैठक पार पडली. ती बैठक अति तातडीने आदल्या दिवशी कळून आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्या बैठकीसाठी मी स्वतः उपस्थित होतो. आमदार रोहित पवार, आमदार राम शिंदे, आमदार अशोक पवार, आमदार बबनराव पाचपुते असे हे सर्व त्या त्या ठिकाणी उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतिदिन असल्यामुळं दिलीप वळसे पाटील उपस्थित राहू शकले नाही. त्या बैठकीमध्ये उन्हाळी आवर्तन क्रमांक 2 याचं नियोजन करावं यासाठी ती बैठक पार पडली. ठरल्यानुसार कुकडी कालव्याचं आवर्तन हे 1 जूनला सुरू करायला पाहिजे होतं, पण खालच्या आमदारांच्या खूप हट्टाच्या मागणीमुळे की आजच सोडा, आजच सोडा म्हणून अध्यक्ष महोदयांनी 22 तारखेला सोडावं अशा सूचना दिल्या. पण 22 तारखेला का सोडण्यात येऊ नये याची सर्व मी माहिती तिथे दिली आणि ते सर्व मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये इथं आलेले आहेत. आता हा आदेश आणि कालवा सल्लागार समितीमध्ये काय काय ठरलं हे चंद्रकांतदादा पाटील यांनी सही करून ते हे केलेलं आहे. पण विशेषतः मला असं इथं नमूद करायचं आहे की सर्व अधिकाऱ्यांनी पण चंद्रकांत दादांना अंधारात ठेवून त्यांना जे सुचवलं आणि जे मिनिट्स ऑफ मीटिंग केले हे डायरेक्ट दादांच्या सह्या त्याच्यावर घेतलेलं आहे आणि हे अत्यंत चुकीचं मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये किंवा तो निर्णय घेण्यात आलेला आहे. ह्या मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये किंवा कालवा सल्लागार समितीचे निर्णय अधिकृत जो माझ्यापर्यंत आज इथं पोचला आहे त्यामध्ये माणिकडोतून 800 MCFT पाणी, 888 MCFT पाणी घेणे, पिंपळगाव जोग्याच्या मृतसाठ्यातून 1.8 TMC पाणी घेणे, जवळपास डिंब्या धरणातून 1 TMC पाणी घेणे, वडज धरणातून 50 MCFT पाणी घेणे आणि कुकडी प्रकल्पाचा कालवा चालवणे, त्याचबरोबर आपले केटी भरणे, त्याचबरोबर घोड शाखा कालवा, मीना शाखा कालवा, मीना नदीचे केटी वेअर्स आणि घोड नदीचे केटी वेअर्स असं नियोजन अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. पण वास्तविक पाहता हे प्रकल्प, कुकडी प्रकल्प 1 तारखेलाच सुरू व्हायला पाहिजे या मताचं मी आहे. माणिकडोह धरणातून जे 888 MCFT पाणी घेण्याचं ज्यांनी जे ठरवलेलं आहे तदनंतर फक्त 200 MCFT पाणी माणिकडोह धरणामध्ये शिल्लक राहील आणि त्याचं तळ दिसतो का काय अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर पिंपळगाव जोगा धरणातून त्यांनी 3 TMC पाणी प्रपोज केलं होतं, पण त्याला मी कडाडून विरोध केल्यामुळं त्याच्यामध्ये 1.8 TMC पाणी त्यांनी दाखवलेलं आहे. तर 1.8 TMC पाणी घ्यायला काही हरकत नाही, पण जे 50 MCFT Wadaj धरणातून आणि 888 MCFT Manikdoh धरणातून हा जो निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. हा जुन्नर तालुक्यावर अन्याय करणारा निर्णय आहे. मी आमदार झाल्यापासून गेले 2-3 आवर्तनं एकदम सुनियोजन पद्धतीने कुणीही किती जरी रेटा केला तरी जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवारांमार्फत सुसज्ज नियोजन केलेलं आहे. आता सरकार बदलल्यामुळे आणि नंतरच्या काही नियोजनबद्ध खालच्या लोकांनी कारभार न केल्यामुळे हा सगळा कुकडी प्रकल्पातल्या पाणी साठ्याचा वर हक्क जे बजावतात तो अत्यंत अन्यायकारक आहे. जुन्नर तालुक्याच्या हक्काचं पाणी राखून ठेवल्यानंतरच कुकडी प्रकल्पाचं आवर्तन होईल असं मी नमूद केलं होतं. पण तरीसुद्धा आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कुकडी कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांना अंधारात ठेवून यांनी हे जे मिनिट्स ऑफ मीटिंग तयार केलेत ते मी चंद्रकांत दादांच्या पण निदर्शनास आणून दिलेले आहेत. म्हणजे माझं त्यांच्याशी थेट बोलणं झालं नाही, पण त्यांच्या PNला मी अवगत केलेलं आहे. ते म्हणजे मी दादांशी बोलून आपल्याला कळवतो आहे. हे सगळा आवाज उठवण्यासाठी उद्या सकाळीच या 14 मे सकाळी 10 वाजता तहसील कचेरीसमोर सर्व पक्षीय शेतकरी मंडळांनी तिथं जमावे. विशेषतः माणिकडोह धरणाच्या तोंडाशी असणारे सर्व गावं, जुन्नर शहर, तेजेवाडी, शिरोली खुर्द आणि पिंपळगाव जोगेला च्या नदीपात्रात किंवा कालव्याच्या लगतच्या असणारी गावं ही सगळी तिथं उपस्थित राहायला पाहिजे. मी विरोधी म्हणजे आमच्या पक्षाच्या विरोधी पक्षाचे म्हणजे इतर भाजप पक्ष असेल, शिंदे सेना असेल किंवा आमचे महाआघाडीतले जे घटक आहेत शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या पक्ष यांच्या नेत्यांना पण मी फोन करणार आहेत. आणि उद्या तहसील कचेरीच्या इथे 10 वाजता जमून आपल्या भावना तहसीलदारांमार्फत कलेक्टरपर्यंत किंबहुना इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना तिथं बोलून ते कळवणार आहेत. नाहीतर त्यांनी जर ऐकलंच नाही वरिष्ठ मंडळीने तर पुढची दिशा आपण काय ठरवली पाहिजे याच्याकरता साधक बाधक चर्चा करण्यासाठी आपण सर्वजण तिथं जमावं. आपण आत्ता जर हे पाऊल उचललं नाही तर त्यामध्ये आपल्या तालुक्याला खूप मोठं नुकसान सहन करावं लागेल. मला याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण आणायचं नाही.